नमस्कार मित्रांनो, मराठीतील एक लोकप्रिय अभिनेत्री म्हणून हिना खान हिला ओळखलं जातं. ये रिश्ता क्या कहलाता है या मालिकेमुळे ती घराघरात लोकप्रिय झाली. हिना ही सोशल मीडियावर खूपच ॲक्टिव्ह असते. मात्र आता हिना खान हिच्या चाहत्यांसाठी अत्यंत वाईट बातमी समोर आली आहे. हिना ही एका गंभीर आजाराने ग्रस्त असल्याचे समोर आलं आहे. हिना खानने आपल्या इंस्टाग्रामवर एक फोटो पोस्ट केला. या फोटोमध्ये हिना खानने आपल्या हातात खजूर दिसत आहे. फोटो शेअर करत तिने आपल्या आजाराबाबतची माहिती फॅन्सला दिली. तिनं कॅप्शन शेअर करत लिहिलं की मला गॅस्ट्रो एसोफेगल असा गंभीर आजार आहे. दुर्भाग्याने रमजानमध्ये ही समस्या आणखी वाढली आहे. जर मी फास्ट कंटिन्यू केला तर हा आजार आणखी वाढेल. माझ्या आईनी मला म्हटलं की अजवा खजूर आजारासाठी मदतशीर ठरू शकते. तुम्ही मला काही घरगुती उपाय सांगू शकाल काय, ज्यामुळे मला आराम मिळेल, असं म्हणत तिने आपल्या चाहत्यांना उपाय विचारले आहेत. मात्र अभिनेत्री हिना खान या आजारामधून लवकरच बरी हो हीच आपल्या चॅनलकडून इच्छा आहे.